Murtijapur तालुक्यातील ग्राम मंगरूळ कांबे येथील पहिल्या वर्गात शिकणाऱ्या 7 वर्षीय प्रज्वल हा घरात खेळत असताना दगडावरून पडून गंभीर जखमी झाल्याची घटना होती. Murtijapur येथून 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मंगरूळ कांबे येथील किसन बावणे हे हातावर मजुरी करून पोटाची खळगी भरतात. नुकत्याच झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या आलेल्या वादळ वाऱ्याने गुरांच्या गोठ्यांची पडझड झाल्याने त्यांची उभारणी करीत होते. 11 एप्रिल रोजी 5 वाजताच्या दरम्यान चिमुकला प्रज्वल हा घराच्या आवारात खेळत असताना दगडावरून पडल्याने त्याच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली. आरडाओरड केल्याने आई सविता, वडील किसन व आत्या सुनंदा यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी प्रज्वल हा वेदनेने किंचाळत होता. त्याला उचलून मिळेल त्या वाहनाने Murtijapur येथील डॉक्टर राहुल शेवाडे यांच्या रुग्णालयात उपचारासाठी भरती केले. डॉक्टरांनी हाताला कच्चे प्लास्टर बांधून घरी पाठवले. घरी जाण्यासाठी रात्र भरपूर झाली, तसेच जवळ कवडी नसल्याने बावणे कुटुंबासमोर यक्षप्रश्न उभा ठाकला. या विवंचनेत असताना त्यांना अकोला जिल्हा परिषदेच्या शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक यांचे प्रतिनिधी वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष संजय नाईक यांनी आस्थेने विचारपूस करून त्यांची समस्या जाणून घेतली. यावेळी बावणे कुटुंबातील देवदूत ठरलेल्या संजय नाईक यांनी क्षणाचाही विलंब न करता गाडी भाड्याने करून पीडित कुटुंबांना एवढ्या रात्री घरी रवाना केले. 16 एप्रिल रोजी शेळके यांच्या रुग्णालयात चिमुकल्याच्या हातावर शस्त्रक्रियेसाठी दाखल करून उपचारासाठी मदतीचा हात दिला. यावेळी संजय नाईक, पारदचे सरपंच विनोद मानकर, हिरापूरचे सरपंच उपस्थित होते. समाजातील सर्व स्तरातून संजय नाईक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.